त्यावेळेस बाबासाहेबांनी कुठला एका विशिष्ट वर्गाचा विचार केला नाही, तर संपूर्ण मानवजातीच्या, जसा बुद्धाने सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने भगवान बुद्धाने धम्म स्थापन केला आणि धम्म गावागावातच नाही तर विदेशापर्यंत पोहोचवला, तीच विचारधारा घेऊन बाबासाहेबांनी आपलं काम केलं आणि आपला लढा त्याही लोकांसाठी लढले ज्यांनी त्यांना शाळेत सुद्धा बसू दिलं नाही, ज्यांनी माठाला पाण्याचा हात लावू दिला नाही, त्यांच्याही साठी बाबासाहेबांचा लढा हे लक्षात घ्या. आणि ही विचारधारा जर आम्हाला वृद्धिंगत करायची असेल, वाढवायची असेल, तर आम्हाला आमची मानसिकता फार महत्वाची आहे की आम्ही किती मानसिकतेनं तयार झालेलो आहे. कारण ह्या लढ्यात चळवळ म्हणजे लोहे के चने चबाने वाली बात आहे, एवढं साधं सुधं काम नाही चळवळ राबवणं. चळवळ राबवत असताना गृहीत धरावं लागतं की मला तिथपर्यंत पायी चालावं लागेल, उपाशी जावं लागेल, पाणी मिळणार नाही, अन्न मिळणार नाही, जेवण मिळणार नाही, वार झेलावं लागतील, अंगावरती केसेस लावून घ्यावं लागतील समाजासाठी. ही सगळी मानसिकता जेव्हा आम्ही तयार करतो त्यावेळेस कुठं आम्हाला थोडंफार पाऊल मिळतं, थोडाफार मार्ग मिळतो. सत्ता मिळालीच पाहिजे, that is not necessary. बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी आम्हाला सत्तेच्याच माध्यमातून मिळवून दिल्या असं नाही. सत्ता गरजेची आहे ते साधन म्हणून, पण आमचा जो मूळ संकल्प आहे तो बाबासाहेबांची विचारधारा त्या जनमानसापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत, SC ST OBC minority या सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि मग ते आपण कसं पोहोचवणार? आपल्याला हार मिळाली, ठीक आहे, मग ह्या हारीने आपण खचून जायचं का? मग आपण कोणाच्या इकडे वाट अपेक्षेनं बघायचं का की कोणीतरी आला पाहिजे आमचा मायबाप, कोणीतरी वाली आला पाहिजे, कोणीतरी पैसेवाला आला पाहिजे, कोणीतरी विद्वान आला पाहिजे आणि आम्हाला पुशअप केलं पाहिजे, तेव्हा आम्ही समोर जाऊ? नाही. बाबासाहेबांनी म्हटलं संघटना चालवण्यासाठी मला फार धनवानाची गरज नाही, फार विद्वानाची गरज नाही, खूप PhD झालेला असला पाहिजे, IAS officer असला पाहिजे असंच नाही, खूप बलाढ्य श्रीमंत असला पाहिजे असं नाही. तो गरीब असला तरी चालेल, तो अशिक्षित असला तरी चालेल, फक्त तो संघटनेसाठी प्रामाणिक असला पाहिजे. हे बाबासाहेबांचं कार्यकर्त्यांबद्दलच्या अपेक्षा होत्या. कारण तो जर प्रामाणिक नसेल तर किती विद्वान असला तो खपू शकतो, किती धनवान असला त्याला आणखी धनाची अपेक्षा लालूच असते. मग असा धनवान माणूस पैशात खपल्या जाऊ शकतो, पण जो प्रामाणिक असेल तो पैशातही खपल्या जाणार नाही, दारू मटणातही खपल्या जाणार नाही, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला काय करावं लागेल? पहिल्यांदा त्याच्यामध्ये ती जाणीव निर्माण करून द्यावं लागेल आणि ती जाणीव निर्माण करण्याचं पहिलं महत्वाचं साधन ते म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म. आम्हाला 68 वर्ष झाले, अजूनपर्यंत धम्म समजला नाही. जर आम्हाला धम्म समजला नसेल तर हे राजकीय चळवळ कशी समजेल? की नाकाच्या शिदानीतला एकदम सरळ साधा सोपा धम्म आहे, तो सुद्धा 68 वर्षात समजला नाही. किती लोकांना समजला असेल मला हातवर करा. ज्याला समजला असेल मी त्याला मग प्रश्न विचारेन.
समजला आहे का? अरे, धम्मच नाही समजला. कारण बाबासाहेबांनी जी गणराज्य व्यवस्था दिलेली आहे ना, आपल्याला शब्द दिला आहे. आता जिल्हा परिषदचे आमचे अध्यक्ष आहेत, पंचायत समितीनं आपला एक उमेदवार निवडून आलेला आहे, म्हणजे आपल्याला त्या गोष्टी माहीत असतात. जेव्हा आपण पॉम्पलेट पत्रकं छापतो, त्यामध्ये ह्या गणातून हा उभा अमुक अमुक उमेदवार, गण शब्द आहे ना, आणि संसदेत आपल्या संविधानात सुद्धा गण शब्द आहे. मग हा गण शब्द आला कुठनं? कुठून आला?
गौतम बुद्धाच्या काळात ते गण
गणव्यवस्था होती.
जाती होती.
गणव्यवस्था होती म्हणजे त्या छोट्या छोट्या लोकांचा एक गण असायचा. त्याचा गण म्हणजे तो गण, जे गणपती शब्द जे आहे ना, तो त्या गणाचा मुख्य म्हणजे पती. जसं राष्ट्राचा मुख्य कोण आहे? राष्ट्रपती. त्या गणाचा मुख्य म्हणजे तो गणपती असायचा. मग हे ज्यावेळेस बुद्धाने तेव्हा सांगितलं आणि ज्यावेळेस भिक्खूंसोबत आणि आपल्या उपासकांसोबत संवाद व्हायचे, तेव्हा बुद्ध सांगायचे की ज्या दिवशी हे एक वज्जींचं राज्य होतं, लिच्छवी राहायचे, ते कोणाला हारत नव्हते, म्हणजे कोणाकडून हारल्या जात नव्हते. मग आनंदाला जेव्हा सांगतात, आनंदा म्हणतात की ह्या लिच्छवींचा पराभव कसा होईल? जोपर्यंत लिच्छवी एकत्रित बसून चर्चा करतील, एकत्रित बसून निर्णय घेतील, तोपर्यंत यांना कोणीही हरवणार नाही. ज्या दिवशी यांची फूट होईल, ज्या दिवशी ते विभक्त होतील, त्या दिवशी यांना असं चुटकीत कोणी विकत घेऊन टाकेल. म्हणजेच याचा अर्थ असा, राजकारणासाठी ऐक्य किती महत्वाचं आहे. आणि ऐक्य कोणत्या वेगवेगळ्या पक्षांचं नाही, कोणत्या गटातटांचं नाही. ऐक्य हे उपासक उपासिकांचं, समाजाचं, कार्यकर्त्याचं, माणसांचं ऐक्य महत्वाचं आहे. बाबासाहेबांना, बुद्धाला ते अपेक्षित होतं. आणि ज्या दिवशी आम्हाला ते बुद्धाचं तत्वज्ञान समजेल, त्या दिवशी वाडी वेकडी वेकडी वाकडी तिकडे जे वाटचाल आपण करतोय ना राजकारणाची, ही आमची एका ठिकाणावर येईल आणि तेव्हा आपण खऱ्या अर्थानं राजकारण यशस्वी होऊ. त्यामुळे पहिला मूलमंत्र आम्हाला तो समजला पाहिजे. कारण हे समजून सांगण्यासाठी आम्हाला पहिल्यांदा धम्मही वाचावं लागेल. जे लोक धम्मापासून वेगळे जातात, जातीय राजकारण करतात, मग जातीय राजकारण करणाऱ्यामध्ये बाबासाहेबांनी ज्या प्रमुख घटकासाठी, भारतातला जो प्रमुख घटक आहे तो म्हणजे ओबीसी. आणि ओबीसीसाठी बाबासाहेबांनी पहिलं कलम टाकलं संसदेमध्ये 340 वर. पण त्या लोकांना जर माहीत नसेल, जर त्यांच्या अधिकाराचं संविधानिक कलम जर त्यांना माहीत नसेल, तर धम्म फार लांबची गोष्ट झाली त्यांच्यासाठी. कारण जेव्हा बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला, तेव्हाच त्याची अपप्रचार झाला की एका महाराच्या नेत्याने धम्म स्वीकारला म्हणून आजपासून हा धम्म कोणाचा? महारांचा. त्याच्या आधी बौद्ध होते की नाही भारतात? मग ते बौद्ध कोण होते?
75% ब्राह्मण होते. आणि मग ह्या ओबीसी वर्गाला हे सगळं समजून सांगण्यासाठी त्यांना हे सांगावं लागेल की बुद्ध काही मांग, मार, चंबार, ढोर, खाटीक नव्हता. बुद्ध हा शाक्यकुलीन राजा होता. तेव्हा जाती व्यवस्था नव्हती, तेव्हा वंशव्यवस्था होती, वंश परंपरा होती. चारच वंश भारतात होते. एक क्षत्रिय, दुसरा कोलीय, तिसरा द्रविडियन आणि चौथा गौण. तेव्हा रोटी बेटी व्यवहार चालायचे. आम्ही शाक्यकुलीन गौतम बुद्धाच्या आईचं माहेर पाहिलं का? कोण होते? महामाया कोणत्या वंशातून होत्या? कोलीय वंशाच्या होत्या, म्हणजे कोळी वंशाची. आणि बौद्ध शाक्यकुलीन, शाक्य वंशाचे होते. म्हणजे त्यांच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार चालायचा. म्हणजे क्षत्रियाच्या घरात कोळ्याची मुलगी लग्न करून चालली. रोहिणी नदीचा वाद झाला शाक्यांमध्ये आणि कोलियांमध्ये. मग हे त्यांना सांगावं लागेल की आता जर समजा ह्या जातीभेदावर जर समजा राजकारण चालत असेल तर तो जाती